पहा, आमच्या शाळेतील इयत्ता पहिलीचे विद्यार्थी खडे मोजणार आहेत आणि अंक लिहिणार आहेत.
दोन, चार, पाच, सहा. एक,
हां राजवीर, तू काय कर, दोन खडे मोज आणि दोन लिही.
तीन, चार, सहा. एक, दोन.
आणि दोन लिही. शाबास. हां, त्यानंतर आरोही, तू तीन खडे मोज आणि तीन लिही.
खडू. एक, दोन, तीन.
हां, शाबास. स्वरांजली, तू पाच खडे मोज आणि पाच लिहून दाखव.
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
हं, पाच लिही. शाबास.
तिथे मात्र खडू आहे.
हां सिद्धांत, खडू आहे ना तुझ्याकडं?
हे हे खडू हे वाचायचे.
हां हां काय कर, चार खडे मोजून दाखव आणि चार लिही.
एक, दो एक, दोन, तीन, चार.
हां, चार लिहून दाखव. हां, शाबास. हां रविराज, तू सहा खडे मोज आणि सहा लिहून दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हां, सहा लिहून दाखव. शाबास.
पाच.
हं.
असे.
तू एक दो एक खडा मोज आणि एक लिहून दाखव.
आपले एक खरं
हां, एक आणि एक लिहून दाखव. हं. शाबास. दे.
एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन.